आजच नरेंद्र मोदी यांनी अयोध्येतून विविध विकास कामांचा श्रीगणेशा केला. याच पार्श्वभूमीवर त्यांनी दोन नवीन अमृत भारत आणि सहा वंदे भारत रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. या विकास प्रकल्पात मराठवाड्याची वर्णी देखील लागली आणि रेल्वे मंत्री असणाऱ्या खासदार रावसाहेब दानवे यांच्या जालन्यातून वंदे भारत एक्सप्रेसला सुरुवात झाली. जालना ते मुंबई या मार्गावर धावणारी वंदे भारत एक्सप्रेस छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर दाखल झाली आणि तो ऐतिहासिक क्षण तिथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांनीच आपल्या डोळ्यात सामावून घेतला. पण यापूर्वीचं काय? छत्रपती संभाजीनगरची ही खासियतच म्हणावी लागेल. कुठलाही कार्यक्रम राड्याशिवाय पारच पडत नाही. यापूर्वी जुलै महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील दोनशे रेल्वे स्थानकांचा कायापालट करणाऱ्या अमृत भारत रेल्वे योजनेचा शुभारंभ केला होता. या कार्यक्रमात छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर खासदार imtiyaz jaleel काळे कपडे घालून आल्यानंतर भाजप नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर टीका केली होती. त्यावेळीही काहीसा वाद निर्माण झाला होता आणि खासदार जलील यांच्यासमोर उपस्थित लोकांनी जय श्रीरामच्या घोषणा दिल्या होत्या. असाच काहीसा प्रकार वंदे भारतला घेऊनही झाला. वंदे भारतला घेऊन तेच झालं. वंदे भारत एक्सप्रेसच्या लोकार्पणासाठी अनेकांना निमंत्रण देण्यात आली होती. मात्र ज्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून ती एक्सप्रेस धावणार होती तिथल्या खासदारांच्या नावाचा उल्लेखच त्या पत्रिकेत नव्हता. केवळ imtiyaz jaleel यांचंच नाही तर केंद्रात अर्थराज्यमंत्री असलेले भागवत कराडांचे नावसुद्धा या पत्रिकेत नव्हतं. सर्वांना परिचित असणारे संभाजीनगरचे खासदार imtiyaz jaleel यांना मात्र या सोहळ्याचे निमंत्रण गेलेच नाही. यावरूनच खासदार imtiyaz jaleel यांनी आदल्या दिवशी पत्रकार परिषद घेत सरकारला उद्या वंदे भारत एक्सप्रेस शहरातून धावूच देणार नाही असा थेट इशारा केला. imtiyaz jaleel यांच्या पत्रकार परिषदेनंतर रेल्वे प्रशासनाला जाग आली. त्यांनी मध्यरात्री कार्यक्रमाची नवीन पत्रिका तयार करून त्यावर सर्वच आमदार खासदारांची नावं टाकली. तसंच यावरून सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनीही रेल्वे प्रशासनाला धारेवर धरत प्रश्न उपस्थित केले. छत्रपती संभाजीनगरमध्ये जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचं लोकार्पण झालं. मात्र तत्पूर्वी या लोकार्पणावरून वातावरण चांगलंच तापलं. वंदे भारत एक्सप्रेसच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेत सुरुवातीला छत्रपती संभाजीनगरचे खासदार imtiyaz jaleel यांचं नाव छापण्यात आलं नव्हतं. यावरून जलील चांगलेच नाराज झाले होते. पण अखेर जलील यांच्या इशाऱ्यानंतर नाव छापूनही त्यांचा राग निवळला नाही. मात्र तरी देखील लोकार्पणापूर्वी एम I एमचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले बघायला मिळाले. एम I एमचे कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्थानकात दाखल होताच दुसरीकडे भाजपचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने रेल्वे स्थानक परिसरात दाखल झाले. त्यामुळे इथं काही काळ चांगलाच गोंधळ उडाला. दोन्ही कार्यकर्त्यांकडून एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू करण्यात आली. एम I एमच्या कार्यकर्त्यांकडून जलील यांच्या समर्थनार्थ घोषणा देण्यात येत होत्या, तर दुसरीकडे भाजप कार्यकर्त्यांकडून पक्ष आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या जात होत्या. या गोंधळादरम्यान इथे एम I एमचे खासदार imtiyaz jaleel आणि पालकमंत्री संदीपान भूमरे हे देखील उपस्थित होते. या सगळ्या वादावर बोलताना जलील म्हणतात, लोकसभेत देखील भाजप तेच काम करतं आणि इथं कार्यकर्ते देखील तेच काम करत आहेत. म्हणजेच काय, तर लोकसभेत देखील भाजप पक्षाच्या आणि मोदींच्याच घोषणा देत असतं आणि इथेही तेच सुरू आहे. तर संदीपान भुमरेंनी मात्र सावध पावित्र्य घेत आपल्या भागात चांगलं काम होतंय त्यासाठी मी इथे आलोय अशा शब्दात आपलं बोलणं आटोपतं घेतलं. भाजपने आधी खासदारांचं नाव टाकणं वगळलं, नंतर खासदारांनी इशारा दिला, परत पत्रिकेत सुधारणा करण्यात आली, एक वर्तुळ पूर्ण झालं. परंतु विकासापासून दुर्लक्षित राहिलेल्या मराठवाड्यात वंदे भारत एक्सप्रेस सारखा चांगला प्रकल्प लोकार्पित होत असताना त्या प्रकल्पाचं राजकारण का व्हावं? किंबहुना त्या प्रकल्पाच्या लोकार्पणात अडथळे निर्माण करणे कितपत योग्य आहे? या उलट अशा प्रकारच्या उद्घाटनावेळी राजकीय नेते, पदाधिकारी यांनी आपसातील राजकीय मतभेद विसरून एकत्र येत या प्रकल्पाचे स्वयंस्फूर्तीने उत्साहात स्वागत करणं अपेक्षित असतं. एरवी हे नेते आम्ही विकासावरून राजकारण करत नाही असे बोलत असतात. मात्र विकास कामाच्या वेळीही अशा प्रकारचं राजकारण झाल्याने जनतेसमोर आपला हसू होत आहे याचं भान देखील हे नेते विसरत असावे. वंदे भारत एक्सप्रेसचं जिथून लोकार्पण झालं त्या जालन्यात स्वतः रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. वंदे भारतच्या या नाराजी नाट्यावर बोलताना चांगल्या कामात राजकारण आणणं खूप चुकीचं आहे. रेल्वे जरी भाजपच्या काळात सुरू झाली असली तरी ती राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यामुळे ती कोणाची नसून सगळ्यांचीच आहे. म्हणून अशा ठिकाणी कोणालाच निमंत्रणाची गरज नसावी असं दानवे म्हणाले. तर imtiyaz jaleel यांचे नाव पत्रिकेतून मुद्दाम वगळले का असा सवाल उपमुख्यमंत्र्यांना केला असता दानवेंच्या वक्तव्याला त्यांनी अनुमोदन दिले. ते म्हणाले, प्रोटोकॉलनुसार रेल्वे विभागानं पत्रिकेत नावे टाकली. कार्यक्रम जालना विभागाचा आहे तर जालन्यातील सगळ्याच लोकप्रतिनिधींची नावं त्यात आहे, त्यानुसारच रेल्वे विभागाने निमंत्रण पत्रिका छापली असेल. मुळात वंदे भारत ही एक्सप्रेस कुणा एका पक्षाची नाही तर सगळ्यांची आहे, त्यामुळे सगळ्यांनी आनंदाने या क्षणाचा आनंद लुटावा अशी फडणवीसांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. वंदे भारतच्या या राजकारणाची दुसरी बाजू बघितली तर विशेष म्हणजे रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्मवर दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांविरोधात आक्रमकपणे घोषणाबाजी करत होते. मात्र दुसरीकडे ज्यांच्या समर्थनार्थ आपण घोषणाबाजी करतोय ते आपले नेते एकमेकांसोबत हसत खेळत टाळ्या देत चहापाणी घेत होते. राजकारणातील या दुटप्पी भूमिकेला काय म्हणावं? शेवटी कार्यकर्ता आपल्या नेत्यासाठी भिडला जातो आणि नेते मात्र सुरक्षित राहून सगळी नाती जपत असतात असंच म्हणावं लागेल. विकास कामांच्या आड येणारं असं राजकारण नव्हे असा निष्कर्ष या एकूण परिस्थितीवरून निघतो. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.